मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यात वाढदिवस यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतींचे मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन करण्यात येत आहे. आयोजक प्रशासकीय परवानग्यांची कागदोपत्री पूर्तता करतात, परंतु त्यातील अटी आणि शर्तींची पूर्तता न करता शर्यती घेतात. या शर्यतींना परवानगी दिलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनाच अटी आणि शर्तींच्या पूर्ततेचा विसर पडतो, अशी खात्रीशीर वृत्त आहे. विरकरवाडी येथे झालेल्या बैलगाडा शर्यतीत एका वृद्धाला बैलगाडीने जोरदार धडक दिल्यानं वृद्ध गंभीर जखमी झाला होता. याबाबत मान खटावच्या प्रांत अधिकारी मॅडम लक्ष घालणार का, अशी सर्वत्र चर्चा सुरू आहे. म्हसवड येथील मेगा सिटी येथे लोकमान्य गणेश मंडळाच्या वतीने शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी भव्य हिंदकेसरी बैलगाडा शर्यती आयोजित केल्या होत्या. या बैलगाडा शर्यतीमध्ये वरील कोणत्याही अटी आणि शर्ती पूर्ण केल्या नव्हत्या, असे खात्रीशीर वृत्त आहे. या बैलगाडी शर्यतीमध्ये एक वृद्ध व्यक्तीला बैलगाडीने ठोकर दिल्यानं गंभीर जखमी झाले होते. त्या जखमी वृद्धाला उपचारासाठी दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी अँब्युलन्स सुद्धा उपलब्ध नव्हती. अर्ध्या तासाने एका खासगी कारमध्ये जखमी वृद्धाला उपचारासाठी घेऊन गेले. शर्यतीत धावणाऱ्या बैलांचे आरोग्य व्यवस्थित आहे का, बैल शर्यतीत पळण्यासाठी पात्र आहे का, यासाठी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचे वैद्यकीय प्रमाणपत्र आवश्यक असते. मात्र शर्यतींच्या ठिकाणी पशुवैद्यकीय औषधोपचार सेवा देणारी यंत्रणा हजर नसती. बैलगाडा शर्यतींवेळी मानवी आरोग्यविषयक त्रुटी राहू नये म्हणून रुग्णवाहिका, वैद्यकीय अधिकारी आणि इतर यंत्रणा अनिवार्य असतात. परंतु मान तालुक्यातील होणाऱ्या प्रत्येक बैलगाडा शर्यतीमध्ये रुग्णवाहिका, वैद्यकीय अधिकारी उपस्थित नसतात. पोलिसांनीही ना हरकत प्रमाणपत्र दिले जाते, तरी पण तेथे पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित नसतात. एकंदरीत शर्यतींच्या आयोजनाला परवानगी देणारे अधिकारीच अटी आणि शर्तींची पूर्तता होते की नाही हे पाहायला जणू विसरूनच जातात. या बैलगाडा शर्यतींना परवानगी देणाऱ्या प्रांत अधिकारी मॅडमशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे मॅडम यांनी यापुढे लक्ष देणार आहे असं आश्वासन दिले आहे. आयोजकांकडून अटी आणि शर्तीची पूर्तता न झाल्याने प्रशासकीय अधिकारी यांच्यावर कोणती कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.